मॉर्निंग. आजचा व्लॉग ॲटोमधनं सुरू होत आहे. बघा, तसं तर मी शूट केला होता याच्या आधीच आपण, बट मी अपलोड नाही केला आहे. तर आजची तारीख आहे सात. तर आजचा व्लॉग आहे आणि इथे ॲटोवाला मला ऑलरेडी लेट होता आहे. इथे ॲटोवाला थांबला होता, आता फायनली चालत आहे. तर आता मी आधी ट्युशन करेन. तुम्ही बघितलं आहे ट्युशनमध्ये किती गर्दी असते, तर मी तिथचं काही शूट नाही करेल. डायरेक्ट आपण कॉलेजमध्ये भेटू फ्री पिरियडमध्ये, ठीक आहे. तर भेटूया कॉलेजमध्ये. कॉलेजमध्ये गेल्यानंतर मी काही शूट नाही केलं, तर लंचच्या नंतरच मी हे शूट करत आहे. आणि आता आम्ही सगळे फ्री आहे चार वाजेपर्यंत. आम्ही म्हटलं आहे मॅमला, तर मॅम म्हणाले की या, तुमचं लेक्चर घेतो, पण मॅमच नाही आले, तर आम्ही ते बसलो आहे चुपचाप सी टू बॅचवाले. आणि हे बघा, पागल मोबाईलच पाहत आहे.
टाइमपास करतो. सगळे मोबाईल पाहते, मी टाइमपास करतो. काय पाहतो मोबाईल मध्ये सांग बरं. मी पाठवते तुला. कुठे गेली खुशी सापडली. Mobile addicted person. तेरी बहन पाठवलं. अबे बंद.
त्याच्यानंतर एक दीड तासानंतर आम्ही क्लासरूम चेंज केली आणि आम्ही इथे आलो. बघा, अंधार पण होत आहे, तर साडेचार होतच आले. आमचा क्लास झाला आणि आता आम्ही घरी जातो आहे. हां, आता आम्ही इथनं हिला थोडंसं काम होतं दुकानमध्ये, ते करत आहे. एम म्हणजे शीट पाहिजे फुल एम्पियरची. ते झाल्यानंतर मी आली घरी. बघा किती अंधार झाला आहे, साडेसहा पावणे सात वाजले आज. तर आता काय शूट करणार आहे मी? ऑब्व्हियसली हा व्लॉग जास्त मोठा नाही झाला आहे. मी काही शूट नाही करत आहे, कारण continue लेक्चर होत आहे. सी वनसारखं तर बिलकुलच नाही होत आहे. सी टू म्हणजे फर्स्ट सेमला कसं होतं की तुम्हाला करायचं आहे करा, नाही करायचं आहे नका करू, सिरियसनेस कोणीच नव्हतं. बट सेकंड सेमला सगळेच जणं म्हणजे सगळे टीचर एकदम स्ट्रिक्टली येत आहेत, स्ट्रिक्टली प्रेझेंटी लावत आहे, म्हणून सगळेच जास्त मी बिझीच असते, म्हणून काही शूट नाही करू शकत. तर हे बघा, सायंकाळची वेळ झाली होती दिवे वगैरे लावण्याची आणि इथं कॉलेज continue होतं आहे. तर मी आता काही शूट नाही करीन, तर भेटू आपण नंतर. मी फ्रेश वगैरे होते, त्याच्यानंतर आपण भेटू.
येतो. बरं ना तर बापा होते ना तर. आम्हा काहून आम्ही काही जेवू नाही का? तू नाही जेवत म्हणून नाही व?
आल्यानंतर मी थोडा वेळ लेटली आणि नंतर अभ्यास केला आणि नंतर जेवण, नंतर सगळे काही झाल्यावर आम्ही इथे बसलो होतो भूताचा पिक्चर पाहिला. पिक्चर तर संपलाच आता. तर मला माहिती आहे जास्त वेळ मोठा व्लॉग नाही झाला आहे, तीनच मिनटाचा व्लॉग झाला आहे, just like a mini vlog. But still आजसाठी बस इतकंच. भेटूया आपण उद्या. आणि उद्या शूट करणं मला पॉसिबल नाही, तर उद्या पण व्लॉग येणार नाही. तर आजसाठी बस इतकंच, भेटूया आपण नंतर.